नमस्कार. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे लोणावळा येथील भुशी धरणाच्या परिसरामध्ये धबधब्यावर आलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेलेले आहेत. लोणावळा येथील धबधब्याचा अंदाज न आल्यामुळे या कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. एकूणच हे सर्व नऊ जण होते, त्यामधून चार जणांना वाचवण्यात यश आले. काल साडेबाराच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. ते एका लग्न समारंभासाठी आले होते. त्यानंतर ते या धबधब्यावर आले आणि झालेल्या अचानक पावसामुळे त्यांना या ओढ्याचा अंदाज आला नाही आणि अचानक पाणी वाढले, त्यामुळे या पाण्यात ते वाहून गेलेले आहेत. एकूण त्यांचे चार मृतदेह आत्तापर्यंत सापडलेले आहेत. एक मृतदेह अजून सापडलेला नाही. ही घटना भुशी धरणाच्या परिसरामध्ये घडलेली आहे. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.